रोज का थोडे दिवस नाही आलो.
थोड्या दिवस नाही आलो आता, सुट्ट्या लागल्या म्हणून नाही आल्यात ना. तस रोज येतात ना.
नाही, इतकं दुखतंय बाबेला काय सांग.
बाबे नको रे तिला.
मला झोपायचं.
दादा नाही ना इकडनं.
हा.
तो दादा.
सनत दादा काय कशाला पाहिजे नव्हतं?
चल. कस नाही बोलत असतो ना तुमच्या संग म्हणून म्हंटले.
त्यांना दाखवायला ना.
हम्म.
काय काय?
चल बाबू पटपट, हात पकड हा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
मला भीती वाटते. कोण दोघं एकटं चालू असतं तर?
कोण दोघं आले असते तर?
आम्ही दोघं.
कशाला आले असते?
बाबा फोन फोन म्हणतोय. आता त्याने मारलं तर बघ आता मला कला सगळं मारतो.
श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ए फिनिश.
आम्ही आलो होतो वॉकिंगला, बाहेर फिरायला आलो होतो. आता चाललो घरी. मुलींना घेऊन आलो होते. तर तो दादा वरती काय करतो बघ. त्याला बाय कर, तर काका बाय म्हणतोय.
Bye
Bye bye.
bye bye.
Shri Swami समर्थ सर्वांना शुभ सायंकाळ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye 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 bye.
Ashwini Somoshi या चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. आम्ही आलो होतो बाहेर, फिरायला आलो होतो.
फिरायला.
आता चाललो घरी.
चला आपण चाललो घरी.
हम्म, घरी चाललो. हात धर. घरी चाललो आहे आम्ही आता. इकडे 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 इकडे.
कशाला?
आपली साईड कडनं आहे ना, आपल्या साईडने चालायचं. हाय, इकड नाही असं. तुम्ही पूर्ण चाला तर गाड्या येत्या.
तिकडून चल.
तिकडून कशाला चालायचं? थांब एक मिनिट. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आई तिकडून चल ग.
Ashwini Somoshi या चॅनलला कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
चल ना. विचारायचं त्यांना.
ए गप्प. हा, thanks. Thank you. <laughs> चला.
आई तिकडून जाऊ.
हा चला आता आम्ही घरी चाललो आहे आता.
घरी.
तर कॅट कशी बघत ती माझ्याकडे.
कोणती आहे?
तिकडे वरती बसलेली होती.
हल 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 हल.
चला चल.
माझ्या आईकडे पद्धतीचं आहे.
बघा, इकडल्या घरासमोर असे भरपूर असे झाडे लावले जातात.
पण तेवढं मोठं. हा हा.
पहिले नारळाचे, प्रत्येकाच्या घरासमोर नारळाचे झाड हे लावतातच. नारळ आणि सुपारीचे झाड असतात. ए आराध्य, कुठं चाली तू? हा,
नाही
आता उद्या वॉकिंगला म्हणलं तुम्हाला डायरेक्ट गार्डन मध्येच नेणार, तिथंच नेऊन सोडणार, आणणारच नाही. असे नारळाचे झाड घरासमोर लावले जातात पहिले. नारळाचे, सुपारीचे, फुलाचे, मस्त नवनवीन फुलाचे झाड. फुलं पण आता अंधार झालाय म्हणून व्यवस्थित नाही दिसत, पण मस्त मस्त फुलाचे झाड वगैरे असतात. खूप छान वाटतात. नाही दिसत. ए कडानी चल, गाडी आली पुन्हा. थांबा एक मिनिट. चला. हम्म. हम्म, सर्वां भाऊ नमस्कार. नमस्कार सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. ए कडानी चल. जे जास्त नसतात कोणी जास्त रस्त्यावर. सोना भाऊ नमस्कार. हाय, हॅलो, कुठून आहात? सर्वण भाऊ कुठून आहात? सोनू भाऊ कुठून आहात? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. बघा असे झाडं घरासमोर बघा कसे मोठमोठे नारळाचे झाडं असतात. आता अंधार झालेला आहे. श्री स्वामी समर्थ. शुभ सायंकाळ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात कमेंट्समध्ये सांगा.
क्या कर रहा? सर ये चेक कर रहे हैं कैसी दिखती है.
बघा, भरपूर जण असे वॉकिंगला असतात.
तुम्ही पण हाय का?
सातारा, धन्यवाद, धन्यवाद भाऊ. सातारा उन्हाळ्यात धन्यवाद. भरपूर लांबून बघतात. मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. ए हात का सोडते मला आता? इथं झाडाला एका काजू आलेले होते, तुम्हाला दाखवले असते, पण आता अंधार आहे, दाखवायला नाही येत.
नीट नीट लावू आपण चला.
आम्ही पुणेकर, जुन्नरकर, तालुका शिव. तसं आमचं गाव जुन्न पुणे, तालुका पुणे. ए लावलं बोली त्यांनी तालुका लावलं ना. जाऊ जाऊ दे, राहू दे, राहू दे, चला. तसं आम्ही जुन्नरकर आहोत. पुणे, जिल्हा पुणे, तालुका जुन्नर.
आई आई पाणी.
हं. आता घरीच चाललोय ना. आता का रस्त्याने कोण आपल्याला पाणी देणार आहे का? हे बघा किती झाडं आहे दारा घरासमोर असे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओज असतात. सुरेश भाऊ नमस्कार. कुठून आहे? तर मी कर्नाटकहून बोलत आहे. तसे आमचे गाव जिल्हा पुणे, तालुका जुन्नर, छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी इथनं आहे. आम्ही आलोय खरं, आम्ही जरा बाहेर गेलो होतो. नमस्ते नमस्ते. कुठे चालले? कुठे नाही, फिरायला गेलो होतो आम्ही. आम्ही
आई वारं पटकन काय मला
अ जरा बाहेर फिरायला गेलो मुलीला घेऊन, म्हणजे वॉकिंग करण्यासाठी. नमस्ते. आता आलोय जवळ जवळ, घराजवळ आलोय. ए पळू नको आराध्या. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आणि बघा आलोय आता आमच्या घराजवळ. हे आमच्या कंपाऊंडचं. दादा कुठे आहे? दादा घरी आहे. दादा घरी आहे. आता आम्ही आलो आमच्या घराजवळ. बघा आमच्या रूम पशी आलोय आणि आमच्या रूमच्या समोरचा.
अंकल कुठे आहे?
चल आपण जाऊ, पुढून येऊ, जाऊ. चल इकडे. आम्ही हे आम्ही राहतो इथं आणि आम्ही थोडं पुढे चाललोय.
बाबे बाय.
डॅडूकडे जा तू. हा
अंकल, मी पाणी पिऊन येते.
जा ना मग जा. आम्ही थोडं पुढे पुढे पुढचा एरिया दाखवते तुम्हाला.
आणि
आम्ही म्हणजे हे घराजवळच आम्हाला सर्व काही दुकानं वगैरे आहे. बघा समोर दिसत आहे, हा मेन रोड आहे. समोर बघा गाड्या येत जातात. तो मेन रोड आहे आमच्यापासून. जुली, मेन रोड आहे इथं. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दादा कुठे आहे? झाला का शो? हो हो, ब्लाऊज झालेत, ब्लाऊज झालेत. नमस्कार नमस्कार सूरज भाऊ, ब्लाऊज झालाय. अशू लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. ए काय चालेल
हा मला
इकडे इकडे अंकल पण आले. इकडे कुठं नाही आता, इकडे नाही आता का तिकडे नाही आता. इथं आमच्या घ घराशेजारीच चिकनचं दुकान. हे चिकनचं दुकान. अंकल चाललेत. इकड नाही या, कडा नाही या. किधर नहीं ऐसा वॉकिंग कर रहा है? उधर से आया अभी इधर से.
I can. I can.
Jain bye bye. एका साईडनी चल, एका साईडनी चल. आमच्या समोर म्हणजे चिकनचं दुकान, किराणा दुकान, हॅलो आणि फुलावाल्याचं, असे सगळं जवळजवळच आहे. बाय जैन, बाय.
पाणी प्यायचं.
नको, मला नाही आवडत.
आम्ही
अं, शीतलताई आमच्या घरचा घराजवळचा एरिया दाखवत होते मी.
आम्ही त्यांची
आमच्या घराजवळच म्हणजे ए एका साईडनी चल.
बंद झाले दुकान.
शीतलताई नमस्कार.
आई
आणि आमच्या घराजवळच काय म्हणतात ते अंक बाबा ग,
हा
बोल की. आणि आमच्या घराजवळूनच बघा मेन रोड हा. अं, त्या रोडच्या पलीकडे सुद्धा हॉटेल आहे, हॉटेल आहे, किराणा दुकान आहे, म्हणजे पूर्ण जवळजवळच आहे. आणि समोर आहे ते अं, किराणा जवळच इथं इथं दोन तीन किराणा दुकान आहे. अं, रस्त्याच्या पलीकडे नाही जात कारण की मुली आहे माझ्याबरोबर, नाहीतर गेलो असतो. सगळं असं जवळजवळच आहे. फिरायला फिरत आहे शीतलताई, आम्ही फिरत आहे. तुम्हाला आमच्या इकडला एरिया दाखवत आहे. बघा फुलांच्या इकडे डायरेक्ट असे फुलं भेटतात. या फुलांचा वास खूप छान येतो. मल्लिगे फुले, मल्लिगे. इकड नाही, इकड नाही, इकड नाही, इकड नाही, इकड नाही, इकड नाही, इकड नाही. मल्लिके फुलं आहे. आणि मी जास्त रस्त्याच्या कडाने म्हणजे एकदम साईडने चालले. रस्ता आमच्यापासून भरपूर लांब आहे कारण मुली आहे म्हणून. किराणा दुकानाच भरपूर आहे आमच्या शेजारी. दाज दाजी दोन विमान पाहिले आज. हो, दाजींनी दोन विमान टाकले. छान एरिया आहे. हो शीतलताई छान आहे इथं एरिया खूप छान आहे. आणि बघा म्हणजे सगळं जवळजवळ आहे. असं काही भाज्या बिज्या सगळं एकाच ठिकाणी भेटतं सगळं. बघा आता त्या बिल्डिंगमध्ये सुद्धा मेडिकल आहे, पार्लर आहे, जेंट्स पार्लर, लेडीज पार्लर आणि शिवाय किनारा किराणा दुकान वगैरे सगळं आहे.
हा
असं जवळजवळ आहे. कोणतं गाव?
कोणता दुखतंय? कोणता दुखतंय बॉय?
इकडं कर्नाटकला आहे.
त्याच्यातला कोणता दुखतंय?
हे कर्नाटकला आहोत आम्ही. चला चला चला. आणि हे इथं हॉटेल आहे, हे दुबई हॉटेल आहे.
दुबई हॉटेल आहे ना ग?
तू
म्हणजे इथं एका पिक्चरची शूटिंग झाली होते म्हणून तिथं त्याला दुबई हॉटेल म्हणतो आम्ही.
मला कोणताच बोट नाही दुसरं.
हम्म, हिंदी बोलतात का? हो, हिंदीत बोलतात. म्हणजे आपण जर म्हंटल आम्ही हिंदी तरच आपल्या संग हिंदी बोलतात ते. आणि मुलींना अ मुलींना तर इकडली भाषा ती म्हणल्यावर ते इकडल्याच भाषेत बोलतात मुली. अ पोरींना सांगतो बोला बोला तर बोलती नाही. आता त्यांना रस्त्याने भेटतात ना, ट्युशनला जातात तर भरपूर जण असं. आज पहिल्यांदीच ट्युशनच्या नंतर आज पहिल्यांदा बाहेर आलोय आम्ही. तर भरपूर भेटले त्यांना मित्र, त्यांच्या मैत्रिणी.
मला बॉन्ड दादूला सांगतो, दादू आम्हाला बॉन्डाचं पाणी प्यायचंय.
नाही बोलत त्या, लाजतात. हं, कमेंट्स वर चालल्या. तुमचं गाव. अश्विनी ताई नमस्कार. अ नमस्कार अश्विनी ताई. अश्विनी ताई नमस्कार तुम्हालाही. हिंदी बोलतात तिकडं. शीतल अक्का विमान पाहिले आज. राजू भाऊनी पाहिले विमान. चाललो कर्नाटक. हो, चला चला या. आता मी एकदम जवळचा, आमच्या जवळच हे दाखवते. आम इथं शनिदेवाचं मंदिर आहे. अय्यप्पा स्वामीचं मंदिर आहे इथं आमच्या जवळच आहे. चल तिकडनं जाऊ आपण. हा, आता इकडनं दाखवते तिकडं तुम्हाला. इथं रिक्षा स्टँड आहे आमच्या इथं जवळच रिक्षा स्टँड आहे. आणि इकडनं हे बघा, हे मोठं पिंपळाचं झाड दिसतंय. त्या पिंपळाच्या झाडाखाली अय्यप्पा स्वामीचं मंदिर आहे. अय्यप्पा स्वामी मंदिर आहे. अं, सागर भाऊ नमस्कार. हे बघा, सलूनचं दुकान आहे. इथं मातीचे भांडे भेटतात. मातीचे भांडे खूप महाग आहे इथं. भाऊ नाही आले का? सोम इथं किराणा दुकान. एक मिनिट मी वाचते आता. घराजवळ आले, घरापाशी आलोय आणि आता वाचते सगळ्या कॉमेंट्स. आणि इथं चिकनचं दुकान आहे आमच्या जवळच. हा, काय म्हणतात अंकल ते? काय
हाय.
<laughs> बोलत तर होतात ना. अं, ते भाऊ आहे, ते मराठी बोलतात. म्हणजे त्यांना अं, ते मुंबईला राहिलेले, त्यांना मराठी येते. हा
अंदर अश्विन अंदर आओ, उसको अंदर मत आने दो.
हा. <laughs> क्यों?
बाहर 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 हो.
गेट, आमचं गेट आता बंद होतंय.
ये उधर ये चालू किया वो साइड में.
चालू किया. ओके, ठीक है. हा.
इधर इधर भर के पंप बंद करो.
हा, ठीक आहे ठीक आहे.
नाही.
लय वाढवे, लय वाढवे तुम्ही.
काय म्हणले? काय म्हणले?
<laughs> आता मारतात.
हा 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 हा
काय म्हणले?
हा.
हा म्हणले, नाही म्हणले.
हा.
हा
काय म्हणले?
साडी ब्लॉक का
हा हा
काय म्हणले?
केले नाही.
काय म्हणले?
हा.
गरम गरम नाही नाही.
सागर भाऊ म्हणतात सकाळी.
लाईव्हला नाही आले.
लाईव्हला लाईव्हला होतो दादा मी बरोबर एक मिनिट आता गरम झालेले आलो एकदा ते बंद करा. कमेंट्स वाचलेच नाही आता इथं जवळ जवळ आलते ना शीतलताईंच्या.
Hello. How are you? I am fine.
तुम्ही कसे आहात?
Thank
आम्ही छान आहे शीतलताई, मी बरी आहे. सागर, सागर दादा, सागर भाऊ नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.
आणि जवळ आमचे दुकान असेल जवळच दुकान आहे तर गर्दी गर्दी होती भरपूर म्हणून मी डायरेक्ट मुली हो आले वाचले नाही ते वाचलेत मी खालचेच थोडेसे राहिले होते आता इथं इथं आले होते.
शीतलताई म्हणतात समोसे भाऊ नाही आले का ड्युटीवरून?
you.
हा किती हात पाय धुवा पहिले.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. सागर दादा, तुम्हाला आमचं
पाय धुवा, पाय धुवा
मंदिर दाखवू का सागर दादा?
पाय धुते स्वच्छ.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईव्हचा टाइम झाला परत.
श्री स्वामी समर्थ.
डॅडू, डॅडू, तुम्ही डॅडू तुम्ही कधी जेवणार?
मी भूक लागल्या. सोमोशी भाऊ नमस्कार. शीतलताई नमस्कार. कसे आहात तुम्ही? शीतलताई कसे आहात तुम्ही? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले होममेकर शीतलताई यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला तर मग काळजी घ्या. बाय सर्वांना.
डॅडू, इकडे एकदा दाखवा, मी दोघं खेळते. आज एक आज आम्हाला दाखवा.
इकडं पहा काय चाललंय आमच्या मुलींच.
जेवण घे तुम्हाला जेवायला दिलं.
आमच्या मुलींनी झोक्यासाठी डोकं खाल्लं होतं. झोका पाहिजे, झोका पाहिजे, झोका पाहिजे, झोका पाहिजे.
अच्छा
आमच्या मम्मीच्या आमच्या राज राजकुमार भाऊ म्हणतात हाय हाय.
हाय हाय.
बघा माझ्या
बंद करून परत येतो थांबा जरा टाइम झाला आता.
चालतंय चालतंय, आम्ही परत लाईव्हला येतो दोन मिनिटात.
आमच्या साधी सातशे लाईव्ह आहे आता.
आहे त्याच्यावर.
हो.